श्रीमंत छत्रपती shahumaharaj यांच्या लोकसभेच्या निवडणुकीची गडहिंग्लज येथे होणारी सभा, या सभेसाठी मार्गदर्शन बंटी पाटील साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे भास्करराव जाधव साहेब. मी गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम जागृत जनतेला माझं एवढंच आव्हान असेल की ही सभा म्हणजे श्रीमंत छत्रपती shahumaharaj जे शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून आणि जी देशातली अराजकता चाललेली आहे, ह्या अराजकतेचा पाडा वाचण्यासाठी जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेब आणि भास्कर जाधव साहेब ही दोघेही येणार आहेत. मी गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम जनतेला एवढंच आव्हान करीन की ही सभा न भूतो न भविष्यतो होणार आहे. त्याच्यामुळं गडहिंग्लजमधल्या तमाम सर्व बंधू आणि भगिनींनी ही सभा ऐकण्यासाठी यावं, यायला लागतंय असं मला वाटतंय, म्हणून सगळेजण येतील. हे मधुसृष्टी विद्यालय नक्की फुल होऊन की न भूतो न भविष्यतो अशी सभा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतोय.